नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मी sarika pawale स्वागत करते तुमचं आपल्या या मराठी युट्यूब चॅनलमध्ये आणि आजच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बऱ्याच मेंबरचे क्वेश्चन होते की मॅम swing trading काय आहे, आपण कसं अर्न करू शकतो, याबद्दल खूप प्रश्न येत होते. मागे पण आपण बरेच व्हिडिओ याच्याबद्दल दिलेले आहेत, पण लेटेस्ट मध्ये अजून आपण डिटेलमध्ये बघूया की swing trading काय आहे, आपण शेअर मार्केटमध्ये कसं अर्न करू शकतो, कशा प्रकारे आपण इन्कम याच्यातून घेऊ शकतो, ठीक आहे, कशा प्रकारे आपण शेअर मार्केटला आपण आपला इन्कमचा सोर्स बनवू शकतो, या सगळ्या गोष्टी आज डिस्कस करूया. सो आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि मग व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, ठीक आहे. सो आपण आजचा टॉपिक चालू करूया. तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असेच लर्निंग व्हिडिओज मिळतील आणि चांगले प्रॉफिटेबल स्टॉक सुद्धा भेटतील. आता यामध्ये सपोज आपण जर इथे पाहूया की नेमकं ट्रेडिंग काय आहे, मार्केट काय आहे. जसं शेअर मार्केट आपल्याला माहिती आहे की ज्यामध्ये आपण शेअरची बाईंग सेलिंग करत असतो. मग हे शेअर काय आहे, एक कंपनीचा हिस्सा आहे, कंपनीची ओनरशिप आहे. कंपनीला कोणत्याही बिझनेसला वाढवायचं असेल तर कॅपिटल आवश्यक असतं आणि त्या कॅपिटलसाठी कंपनी मार्केटमध्ये शेअर इश्यू करते आणि शेअर हे एक इन्व्हेस्टमेंट आहे, ठीक आहे. आपण जर समजा एखाद्या कंपनीचे शेअर घेतले, याचा अर्थ आपण तिथे आपले पैसे गुंतवले आहेत, आपण खर्च केलेले नाहीयेत. सो शेअर हा एक इन्व्हेस्टमेंटचा पर्याय आहे. ह्या शेअरच्या बदल्यात आपण जे पैसे देतो त्या बदल्यात आपल्याला शेअर मिळत आहेत आणि शेअर ही एक आपली संपत्ती आहे. आपल्याकडे जर 2 लाखाचे शेअर असतील याचा अर्थ आपल्याकडे 2 लाख रुपये आहे. आपण ते शेअर विकून आपल्याला त्याच्यात पैसे भेटू शकतात. सो शेअर ही काय आहे, गुंतवणूक आहे. आता हे जे शेअर आहे ते आपण शेअर मार्केटमधून बाय सेल करू शकतो. शेअर मार्केट काय आहे, ऑनलाईन आपण सगळ्यात आधी डीमॅट अकाउंट ओपन करायचंय, ठीक आहे. आपल्याकडे डीमॅट अकाउंट नसेल तर पहिली पायरी, पहिली स्टेप असते डीमॅट अकाउंटची. डीमॅट अकाउंट मग कुठे ओपन करायचं, मोस्टली तुमचं डीमॅट अकाउंट नसेल तुम्ही झिरोधामध्ये ओपन करा किंवा अपस्टॉक्स मध्ये करा किंवा अँजल वन मध्ये. पण सगळ्यात सोपं इझी डीमॅट अकाउंट आहे झिरोधा. सो झिरोधामध्ये तुम्ही ओपन करू शकता. झिरोधाचं अकाउंट कसं ओपन करायचं, युट्यूबला जाऊन व्हिडिओ पहा आणि त्यानुसार ओपन करा आणि आपल्या डिस्क्रिप्शन मध्ये जा, त्याच्यात तुम्हाला लिंक भेटेल. तुमचं ओपन नसेल तर ओपन करून घ्या, ठीक आहे. आणि जर डीमॅट अकाउंट बद्दल तुम्हाला माहिती हवी असेल तर मग तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअपची लिंक भेटेल, व्हॉट्सअप पण तुम्ही करू शकता. सो डीमॅट अकाउंट आपण ओपन केल्यानंतर मग हे NSE, BSE या सगळ्या गोष्टींचा बेसिक व्हिडिओ पण तुम्ही बघा, आपल्या चॅनलवर तुम्हाला भेटेल किंवा तुम्ही व्हॉट्सअप केल्याच्या नंतर पण तुम्हाला बेसिकचा व्हिडिओ भेटेल. ठीक आहे, की आपलं डीमॅट कसं वापरायचं आहे. मग आता याबद्दल पण आपण ऑलरेडी व्हिडिओ दिलाय, सो तो तुम्हाला भेटून जाईल. आता याच्या पुढे की ट्रेडिंग काय आहे, एक असतं इंट्राडे ट्रेडिंग. इंट्राडे म्हणजे काय की आज शेअर बाय केला आणि आजच विकला. म्हणजे आता मार्केटचा जो टाइम असतो सकाळी ट्रेडिंगचा टाइम 9:15 ते 3:30 पर्यंत आहे. मग या वेळेत आपण शेअर बाय करत आहोत आणि याच टाइम मध्ये सेल करत आहोत, यासाठी आपल्याला जास्त नॉलेज, थोडंफार मार्केटचा एक्सपिरियन्स असणं आवश्यक आहे. आपल्याला इंट्राडे करायचं तर मग मार्केटचा एक्सपिरियन्स पाहिजे की आपण घेतलेला शेअर आजच्या आज वर कसा जाईल, याच्यासाठी थोडा तरी आपल्याला अभ्यास करावा लागतो, राईट. जसं आपल्याला डॉक्टर होण्यासाठी 5 वर्ष, 7 वर्ष, 8 वर्ष लागतात, इथे जर आपण अगदी 5-6 महिने जरी दिले तरी चांगला आपण याच्यातून अर्न करू शकतो. सो यामध्ये आपल्याला काय करायचं, आधी सगळं बेसिक शिकून घ्यायचंय. तर मार्केटचं बेसिक असतं candle, candle patterns, chart patterns, चार्टला read करणं, हे बेसिक माहित असल्याशिवाय मग आपण पूर्ण मार्केटचा एक्सपिरियन्स घेऊ शकत नाही. आणि हे बेसिक आपल्याला आधी शिकायचं आहे. मग तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन कोणत्याही 1-2 चॅनल फॉलो करून बेसिक शिकू शकता, किंवा मग तुम्हाला लाईव्ह शिकायचं असेल, कारण जर तुम्ही एखाद्याकडे क्लास केला तर काय होतं की तिथे तुम्हाला वन बाय वन एका मागे एक शिकवलं जातं. तुम्ही जर युट्यूबला गेला तुम्हाला हजारो व्हिडिओज मिळतील, तुम्ही याच्यातून थोडं याच्यातून थोडं घेतलात आपल्याला कन्फ्युज होऊन जाईल. त्यासाठी एकाकडे शिका, म्हणजे आपल्याला वन बाय वन जे आवश्यक आहे तेच आपल्याला शिकायला भेटतं. तुम्हाला क्लास जॉईन करायचंय तर तुम्ही आपल्या टेलिग्रामला जाऊ शकता, त्याची पण लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये भेटेल, किंवा मग आपल्या चॅनलवर जा आणि मग फ्री पण व्हिडिओज आहेत ते पण तुम्ही बघू शकता. मग आता आपण समजा बेसिक आपल्याला नॉलेज आलेलं आहे, कॅन्डल काय आहे, नॉर्मल कॅन्डल स्टिक पॅटर्न्स वगैरे आपल्याला माहिती आहेत. आता याच्यामध्ये इंट्राडे पेक्षा आधी स्विंग ट्रेडिंगला प्रेफर करायचं आहे. swing trading याचा अर्थ काय आहे, ज्यात आपण स्टॉक घेत आहोत एका लो लेवलच्या जवळ. आपण समजा याच्या सपोर्ट लेवल, रेजिस्टन्स लेवल शिकलो आहोत असं समजूया. मग लो लेवलला स्टॉक घ्यायचाय, त्याच्यात आपल्याला 5%, 10% असं रिटर्न याच्यामध्ये आपल्याला काय करायचंय, एक्सपेक्ट करायचंय 1 मंथच्या मध्ये. ठीक आहे, एक सुरुवात जेव्हा आपल्याला काहीच माहित नसतं, 5% 10% महिन्याला भेटणं किंवा 2 महिन्यात भेटणं सुद्धा खूप चांगली गोष्ट आहे. आपल्याला वर्षभरात सुद्धा 10% कोणत्या देशात भेटत नाही आपण जर आपले पैसे दुसरीकडे टाकले तर. इथे तर आपल्याला महिन्याभरामध्ये 2 महिन्यामध्ये भेटताय. मग यात आपण काय करू शकतो, स्विंग ट्रेडिंगला आपण चालू करू शकतो, स्विंग ट्रेडिंगचा अभ्यास चालू करू शकतो. आणि स्वतः अभ्यास केल्याशिवाय मग कुठेही पैसा भेटत नाही. एक तर स्वतः अभ्यास करून स्वतः काढणे, स्वतः एक्सपिरियन्स घेणे, किंवा दुसरं ज्याने अभ्यास केला आहे त्याच्याकडून घेणे. पण मोस्टली स्वतःचा अभ्यास कधी पण उपयोगाचा असतो. सो swing trading याच्यात आपल्याला स्टॉक लेवलला घ्यायचंय, बाय करायचंय आणि सुरुवातीला स्टडी करायचंय. इथे तुम्ही 10,000 पासून पण चालू करू शकता, पण बरेच जण म्हणतात की 10,000वर म्हणजे आपल्याला 10,000वर किती रुपये भेटतील swing trading मध्ये. इथे पर्सेंटेज मध्ये बघा, मी म्हटलं की समजा 10,000वर तुम्हाला 1,000च्या जवळ भेटतील महिन्यामध्ये. ठीक आहे, बरेच जण म्हणतात 1,000 रुपये तर कुठेही भेटतील. ठीक आहे, 1,000 म्हटलं तर अगदी हे होतं, पण याच्यामध्ये ते पर्सेंटेज मध्ये बघा किती पर्सेंट होते, 10% होते, राईट. 1,000 कमी नाहीयेत, पण आपल्याला जास्त लालचेमुळे पण आपण याच्यामध्ये पैसे लॉस करून घेत असतो. त्यामुळे पर्सेंटेज मध्ये मार्केटमध्ये बघा, म्हणजे आपण सेफ इथे टिकू शकतो. ठीक आहे, सुरुवातीला मोस्टली लॉस होऊ शकतो, पण लॉस मधूनच आपण प्रॉफिटकडे जाऊ शकतो आणि प्रॉफिट मधून मग लॉस मध्ये गेलं तरी इथे काय आपल्याला एखाद्या वेळेस लॉस झाला तर तो ऍक्सेप्ट करायचा असतो. बरेच जण थोडा लॉस झाला की मार्केटला हे करायला लागतात, पण असं नसतं, कारण आपल्याला माहिती नसते म्हणून लॉस होतो. ठीक आहे, माहिती झाली की प्रॉफिट पण व्हायला लागतो. मार्केट फक्त लॉस देत नाही आणि फक्त प्रॉफिट देत नाही, याच्यात प्रॉफिट लॉस दोन्ही आहे आणि आपण स्वतः ट्रेड करताना दोन्ही गोष्टी आपल्याला भेटत असतात. ठीक आहे, त्यामुळे आपण याच्यामध्ये काय करायचं आहे, 10,000 पासून चालू करा, 20,000 पासून चालू करा. आपल्याकडे जास्त कॅपिटल असतं, समजा 1 लाख कॅपिटल असेल तर त्यात आपल्याला 5 ते 10 हजाराच्या मध्ये सेफ महिन्याला भेटत आहेत, ते पण आपण थोडा वेळ मार्केटला अर्धा एक तास देऊन, याच्यापेक्षा दुसरं कुठेही भेटणार नाहीये तेवढे रिटर्न्स, राईट. 5% जरी महिन्याला भेटले तरी खूप आहेत, फक्त आपलं कॅपिटल जास्त असेल तर आपल्याला अजून जास्त त्याचे रिटर्न भेटतील. 10,000वर 5% 500 रुपये आपल्याला कमी वाटतात, पण ते जर 2 लाख 5 लाख असतील तर त्याच्यावर आपल्याला 20,000 25,000 महिन्याची आपल्याला काय भेटते, सॅलरी भेटत असते, ते पण घरी बसून अर्धा एक तास मार्केटला देऊन फक्त. यानुसार स्विंग ट्रेडिंगचा स्टडी करू शकता. सुरुवातीला बेसिक गोष्टी लक्षात घ्यायच्या आहे की कॅन्डल काय, या सगळ्या गोष्टी शिकायच्या आहेत आणि त्यानंतर वन बाय वन आधी 20,000 इन्व्हेस्ट करून, समजा आता या स्टॉकमध्ये आपण जो चार्ट इथे पाहतोय, आता हा सारेगम लिमिटेड याचा स्टॉक आहे, याच्यात आपण जर शिकलो की कॅन्डलचा किंवा चार्टचा पॅटर्न, याच्यात डब्ल्यू पॅटर्न तयार झालेला आहे किंवा याचा सपोर्ट इथे होता, सपोर्टला आपण इथे जर याचा बाय केला असता कॅन्डल ग्रीन बनल्यानंतर म्हणजे 351, सो 350 ला समजा आपण इथे बाय केला असता स्टॉक, याच्यात जर 20,000 25,000 आपण टाकले असते, 350चा स्टॉक जो आहे तो आहे 400चा हाय केलाय आज. 50 रुपयाची मुवमेंट झालेली आहे काही दिवसामध्ये. किती दिवसामध्ये? याच्यामध्ये 8 दिवसामध्ये, 8 दिवसात 50 रुपये एका स्टॉक मागे. मग समजा आपण जर इथे 100 शेअर घेतले असतील, 100 शेअर म्हणजे 35,000 रुपये, तर त्यामध्ये आपल्याला किती भेटले असते?
5,000 रुपयाचा फायदा झाला असता, राईट, 35,000वर. मग यामध्ये एवढं रिटर्न आपल्याला कुठे भेटेल का 8 दिवसामध्ये? 35,000वर 5,000चा फायदा. या प्रकारे म्हणजे हे स्टॉकचं एक एक्झाम्पल झालं. यानुसार आपण स्विंग ट्रेडिंगला चालू करू शकतो. भले 4-5% भेटो, त्यानुसार मग आपण वन बाय वन एक एक स्टडी केला तर त्यानुसार आपण याच्या चांगले रिटर्न पर्सेंटेज मध्ये अर्न करू शकतो आणि या प्रकारे आपला सेकंड इन्कम सोर्स चालू करू शकता. आपण जॉब करत असाल, जॉब सोडून हे नाही करायचंय, आपलं काम सोडून नाही करायचंय, तर आपण इथे सेकंड सोर्स म्हणून करू शकता. यानुसार सेफ सेकंड सोर्स या प्रकारे आपण स्विंग ट्रेडिंगला घेऊ शकता. सुरुवात स्विंग ट्रेडिंगने करायची, मग इंट्राडे कडे जायचं. जेव्हा आपला एक्सपिरियन्स वाढेल आणि जेव्हा आपण चांगले रिटर्न आपल्याला भेटते, चांगले आपण शेअर काढू शकतोय, प्रॉफिटेबल शेअर, आणि हे एक्सपिरियन्समुळेच येतं की कोणता शेअर कुठून वर जाऊ शकतो. जेवढे जास्त आपण स्टॉक बघू तेवढे जास्त आपण स्टॉकला ओळखायला आपल्याला काय होईल, जास्त मदत होईल. यानुसार आपण शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंगला चालू करू शकता, या काही ट्रिक्स वापरू शकता आणि आपण याला सेकंड इन्कम सोर्स चालू करू शकता. आजचा जो टॉपिक होता तो याबद्दल होता. तुम्हाला कसा वाटला, आजच्या याच्यात तुम्हाला माहिती भेटली का, नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक सुद्धा करा. सो मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. असाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला फॉलो करा आणि जर तुम्ही समजा अजून तुम्हाला अपडेट पाहिजे असेल आणि आपला फ्री टेलिग्राम जॉईन केला नसेल, जॉईन करा. तुम्हाला इथे स्टॉक पण भेटतील, जेणेकरून तुमच्या स्टडीमध्ये अजून हे होईल. याच्यात जे स्टॉक देतील ते तुम्ही स्वतः स्टडी करा आणि मग त्यानुसार त्याच्यात इन्व्हेस्टमेंटसाठी बघू शकता. सो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. लवकरच भेटूया अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना bye bye, take care, Shri Swami Samarth.